shreeswamisamarth. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचे माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा आनंदाचा जावो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे अठरा नोव्हेंबर, वार सोमवार आणि या दिवशी आलेली आहेत sankashti chaturthi. प्रत्येक महिन्यामध्ये sankashti chaturthi ही येते आणि प्रत्येक चतुर्थीचं महत्त्व हे देखील वेगवेगळं असतं. कार्तिक कृष्ण पक्षात येणाऱ्या संकष्टी चतुर्थीला गणाधिप संकष्टी चतुर्थी असे म्हटले जाते. संकष्टीचा अर्थ म्हणजे संकटातून मुक्ती किंवा अडथळे आणि प्रतिकूल काळापासून मुक्तता असा होतो. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी श्री गणेशाची मनोभावे पूजा केली जाते. या दिवशी भगवान शिवाने आपला पुत्र गणेशाला सर्व देवांमध्ये श्रेष्ठ म्हणून वरदान दिले होते, म्हणून हा दिवस खूप खास मानला जातो. गणपती बाप्पा हे अगदी लहान मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सर्वांचेच लाडके दैवत आहे. या दिवशी गणपतीची आराधना केल्याने सुख सौभाग्य वाढते आणि घर परिवारात येणाऱ्या अडथळ्यांपासून मुक्ती मिळते, तसेच रखडलेली सर्व कामं पूर्ण होतात. या दिवशी चंद्राचे दर्शन घेतल्याने गणेशाच्या दर्शनाचे पुण्य प्राप्त होते. या दिवशी स्त्रिया आपल्या मुलांच्या दीर्घ आयुष्यासाठी आणि यशासाठी उपवास करतात. या दिवशी व्रत केल्याने बुद्धी, रिद्धी आणि सिद्धी प्राप्त होते, तसेच सर्व बाधा अडथळे नष्ट होतात. आणि म्हणून या दिवशी गणपती बाप्पांच्या पूजेसोबतच आणि व्रतासोबतच आपल्या वास्तुशास्त्रामध्ये करण्यासाठी काही प्रभावी उपाय देखील सांगितले जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. उद्या सोमवारी गणाधिप संकष्टी चतुर्थीच्या दिवशी आपल्याला गाईला ही एक वस्तू खाऊ घालायची आहे. ही वस्तू खाऊ घातल्याने सात पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल. कोणताही शत्रू, शत्रुपीडा, शत्रुबाधा नष्ट होऊन सर्व अडचणीतून मार्ग मिळेल. कितीही कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होईल. असा हा उपाय आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्व नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. संकष्टी चतुर्थीच्या दिवशी गायीची पूजा करायला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपल्याकडे गायीला देवाचे स्थान देण्यात आले आहे. गायीच्या पोटामध्ये श्री गणेशासोबतच तेहतीस कोटी देवतांचा वास असल्याचं सांगितलं जातं. या देवता बारा आदित्य, आठ वसू आणि आठ रुद्र, दोन अश्विन कुमार असे मिळून तेहतीस होतात. गाय ही स्वर्गात देखील पूजनीय आहेत आणि गोसेवेने आपल्याला अनन्यसाधारण असे पुण्य जे आहे तर ते प्राप्त होत असते.
आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही उद्या संकष्टी चतुर्थीला दिवसभरामध्ये कधीही करू शकता. अगदी तुम्ही सकाळपासून ते संध्याकाळपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. आणि जर तुमच्या घराजवळ गाय नसेल तर हा उपाय कसा करायचा ते सुद्धा मी तुम्हाला आज या व्हिडिओमधून सांगणार आहे. जर तुम्हाला सतत कोणत्या ना कोणत्या अडचणींना सामोरे जावं लागत असेल, कोणत्याही संकटातून कोणत्याही अडचणीतून मार्ग मिळत नसेल, कोणतंही काम हे तुमच्या मनासारखं घडत नसेल, कोणत्याही कामामध्ये तुम्हाला यश मिळत नसेल, बऱ्याच वेळा असं होतं की आपलं खूप महत्त्वाचं काम असतं, ते काम अगदी शंभर टक्के आपण पूर्ण होण्यासाठी प्रयत्न करत असतो आणि ते काम पूर्ण होणं हे आपल्यासाठी खूप महत्त्वाचं देखील असतं, परंतु कधी कधी कितीही प्रयत्न केले तरीही त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत नाही. आणि म्हणून विशेष तिथीवरती जर आपण काही उपाय जर केले तर नक्कीच आपल्या प्रयत्नांना यश हे मिळत असतं. तसेच हा उपाय केल्याने मनातील सर्व इच्छा मनोकामना देखील पूर्ण होतात. गणपती बाप्पांची विशेष आपल्यावरती कृपा होते. माता लक्ष्मी ही आपल्यावरती प्रसन्न होऊन आपल्या घरातील गरिबी दरिद्री ही निघून जाते. तसेच हा उपाय केल्याने शत्रुपीडा, शत्रुबाधा, नजरबाधा यासारखे मोठे दोष देखील दूर होतात. हा उपाय करण्यापूर्वी तुम्हाला उद्या सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ कपडे परिधान करायचे आहेत आणि यानंतर आपल्या देवघरातील देवांची पूजा अर्चा करून घ्यायची. गणपती बाप्पांची मूर्ती असेल तर मूर्तीवरती अभिषेक करायचा आहे, फोटो असेल तर फोटो स्वच्छ पुसून काढायचा आहे, हळदी कुंकू अक्षदा फुले अर्पण करायचे आहेत, दुर्वा अर्पण करायचे आहेत आणि यानंतर हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. जेव्हा गणपती बाप्पांना आपण प्रसन्न करून घेण्यासाठी पूजा करतो तेव्हा ते आपल्यावरती प्रसन्न होतात आणि यानंतर आपण जे काही उपाय करतो तर त्या उपायांचा आपल्याला शीघ्र फळ प्राप्त होत असतं. हा उपाय करण्यासाठी आपल्याला हिरवे मूग लागणार आहेत. चतुर्थीच्या दिवशी हिरव्या मुगांना खूप महत्त्व दिलं जातं. गणपती बाप्पांना हिरव्या वस्तू ह्या अतिशय प्रिय आहेत आणि म्हणून बाप्पांना आपण दुर्वा अर्पण करत असतो. तर एक वाटीभर तुम्हाला हिरवे मूग घ्यायचे आहेत, मुगाची डाळ घ्यायची नाहीत, अख्खे हिरवे मूग तुम्हाला घ्यायचे आहेत. हे हिरवे मूग तुम्हाला शिजवून काढायचे आहेत. यानंतर ना एका प्लेटमध्ये तुम्हाला ते काढून घ्यायचे आहेत. त्यावरती एक गुळाचा खडा तुम्हाला ठेवायचा आहे आणि थोडंसं शुद्ध गाईचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घालायचं आहे. यानंतर ना एक ताट घ्यायचं आहे, ताटामध्ये ही प्लेट तुम्हाला ठेवायची आहेत. हळदी कुंकू अक्षदा फुले घ्यायचे आहेत, एक तांब्यावरून पाणी घ्यायचं आहे, एक शुद्ध गाईच्या तुपाचा दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे आणि या सगळ्या वस्तू घेऊन तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरामध्ये जायचं आहे. देवघरापाशी गेल्यानंतर ना आपल्या देवघरातील गणपती बाप्पांच्या मूर्तींना हळदी कुंकू अक्षदा फुले तुम्हाला अर्पण करायचे आहेत, दिव्याने ववाळून घ्यायचं आहेत आणि हे ताट तुम्हाला फक्त तीन ते चार मिनिटांसाठी तिथे आपल्या देवघरामध्ये ठेवायचं आहे.
यानंतर हे ताट तिथून तुम्हाला उचलायचं आहे आणि गायीपाशी घेऊन जायचं आहे. गायीपाशी हे ताट घेऊन गेल्यानंतर ना तुम्हाला ते पाणी गाईच्या पायांवरती ओतायचं आहे, गाईला हळदी कुंकू लावायचं आहे, अक्षता फुले अर्पण करायचे आहेत आणि त्या दिव्याने तुम्हाला गाईला ववाळून घ्यायचं आहे. यानंतर ना जे हिरवे मूग आपण शिजवून घेतले होते त्यावरती गुळाचा खडा आहे तर तो तुम्हाला गाईला खाऊ घालायचा आहे. जो पण व्यक्ती sankashti चतुर्थीला हा उपाय करतो त्या व्यक्तीचे कितीही मोठे कर्ज असेल तर त्या कर्जातून मुक्ती होते, आर्थिक अडचणी दूर होतात आणि जीवनातील सर्व अडचणी संकट हे निघून जातात, यशाचे मार्ग हे खुले होतात. तसेच कोणताही शत्रुत्रास शत्रुबाधा असेल तर ती देखील निघून जाते. ही वस्तू गाईला खाऊ घातल्यानंतर न गाईला अकरा प्रदक्षिणा करायच्या आहेत. प्रदक्षिणा करत असताना ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे आणि अगदी तुम्हाला शक्य असेल तर गाईच्या पाठीवरून तुम्हाला हात फिरवून तुमची इच्छा व्यक्त करायची आहे. शक्य नसेल तर गाईसमोर दोन्ही हात जोडून उभं राहायचं आणि तुमची मनोमन इच्छा तुम्हाला व्यक्त करायची आहे. यानंतर न जर तुम्हाला गाईच्या पायाखालची माती घेणं शक्य झालं तर थोडीशी माती तुम्हाला उचलून आणायची आहे, ती एका पुडीमध्ये बांधायची आहेत आणि ती पुडी आपल्या घरामध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये ठेवून द्यायची आहेत. जर घरामध्ये सतत वाद विवाद कलह होत असेल, कोणतंही शुभ कार्य घडत नसेल तर यासारख्या अडचणी दूर होतात. म्हणून अशी गाईच्या पायाखालची माती ही अवश्य घरातील वास्तुदोष, पितृदोष, ग्रहदोष दूर करण्यासाठी ठेवावी. जर आता तुमच्या घराजवळ गाय नाही तर मग अशा वेळी हा उपाय कसा करायचा? तर हा उपाय आपल्या देवघरामध्ये जी गाय वासराची मूर्ती असते तर त्यासमोर तुम्हाला हा नैवेद्य ठेवायचा आहे. त्याच गाईला हळदी कुंकू लावायचं, धूप दीप अगरबत्ती ववाळून घ्यायची आहेत आणि यानंतर पाच मिनिटासाठी हा नैवेद्य तिथे तुम्हाला ठेवायचा. यानंतर तिथून उचलून घ्यायचा आहे आणि घरातील सर्व व्यक्तींनी सदस्यांनी प्रसाद म्हणून ग्रहण करायचा आहे. तर असा हा एक उपाय तुम्हाला उद्याच्या दिवशी करायचा आहे. व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.